नमस्कार, मी तुळजा चव्हाण. Nisarg Ek ved या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेऊया मुंगूस या प्राण्याविषयी. पूर्वीच्या काळापासून महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना मुंगूस दिसणं शुभ समजलं जातं. हिंदू धर्मामध्ये मुंगूस हे नशीब आणि शुभाचं प्रतीक समजलं जातं. मुंगूस बघणाऱ्याला आशीर्वाद, संरक्षण आणि सौभाग्य मिळतं असंही मानलं जातं. आपल्या घराच्या आजूबाजूला मुंगुसांचा वावर असल्यास सरपटणाऱ्या प्राण्यांपासून संरक्षण मिळू शकतं. साप हे मुंगुसाचं प्रमुख भक्ष्य असलं तरी मुंगूस किडे, सरडे, पक्षी हेही खातो. मुंगुसाची शरीररचना बघितली असता याच्या संपूर्ण अंगावर बारीक केस असतात. नखं अतिशय तीक्ष्ण असतात आणि या तीक्ष्ण नखांचा उपयोग मुंगूस जमीन खोदण्यासाठी करतात. हे प्राणी नेहमीच स्वतः तयार केलेल्या बिळात राहतात. नर मुंगूस मादी मुंगुसापेक्षा थोडा मोठा असतो. भक्ष्य पकडत असताना जर एखाद्या वेळेस ते भक्ष्य बिळात जाऊन लपलं तर ते बीळ खोदून मुंगूस ते भक्ष्य बाहेर काढतात. याची शेपटी त्याच्या शरीराएवढीच मोठी असते. मुंगूस दिवसा वावरतात. कसलीही चाहूल लागली असता ते मागील दोन पायांवर उभं राहून परिस्थितीचा अंदाज घेताना दिसतात. हे अतिशय चपळ, सावध आणि धीट प्राणी असतात. बऱ्याचदा आपलं भक्ष्य ते पाठलाग करूनच मिळवतात. वेगाने पळताना वेग कमी न करता आपला तोल सांभाळून वळण घेणं हे मुंगुसाचं एक वैशिष्ट्य आहे. हा प्राणी धाडसाचं प्रतीकही समजला जातो, कारण साप कितीही बलाढ्य असला तरीही मुंगूस कधीच मागे हटत नाही. आपल्याकडे पूर्वापार असा एक गैरसमज चालत आलेला आहे की सापाचं विष मुंगुसाला घातक नसतं, पण अलीकडच्या काळात झालेल्या संशोधनांमधून हा समज अगदीच निराधार असल्याचं सिद्ध झालं आहे. सापाचं विष जर कमी प्रमाणात असेल तरच त्याचा मुंगुसावरती काहीही परिणाम होत नाही, अन्यथा जर जास्त प्रमाणात सापाचं विष असेल तर ते मुंगुसाला घातक ठरू शकतं. पण वेग, चपळता, समयसूचकता, शरीरावरचे जाड केस आणि जाड कातडं या सगळ्या गोष्टींमुळे साप आणि मुंगुसाच्या लढाईत मुंगूसच नेहमी वरचढ ठरतो.
भारतात आणि इतरही काही ठिकाणी सापांपासून संरक्षण मिळवण्यासाठी आवर्जून मुंगूस पाळले जातात. मुंगुसांमध्ये मादीला प्रत्येक वेळी 2 किंवा 3 पिल्लं होतात. या पिल्लांचं संगोपन पूर्णपणे मादी करते. साधारणपणे 7 महिन्यात पिल्लांची वाढ पूर्ण होऊन ती स्वतंत्रपणे जगू लागतात. मुंगूस या प्राण्याविषयीची ही रंजक माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्ञान दिल्याने वाढतं आणि म्हणूनच मुंगुसाविषयी तुम्हाला अजूनही काही माहिती असल्यास नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. निसर्गातल्या अशाच विविध घटकांची माहिती घेण्यासाठी आणि निसर्गाच्या संरक्षण आणि संवर्धनात आपलाही हातभार लावण्यासाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.